नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. बातमी महत्त्वाची पाहूया. धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी गावामध्ये गेल्या 3 वर्षापासून कोतवाल अर्थात महसूल सेवक तलाठी कार्यालयामध्ये एकही पदावर नाही आणि हा महसूल सेवक अंजनसिंगी तलाठी कार्यालय सोडून तहसीलदार धामणगाव रेल्वे यांच्या कॅबिनच्या बाहेर तहसीलदार यांच्या कॅबिनची रखवाली करतोय, असे क्रांतिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी प्रश्न उपस्थित केलाय. तलाठी कार्यालय सोडून तहसीलदार कार्यालयामध्ये अंजनसिंगीचा महसूल सेवक तहसीलदार कार्यालयामध्ये का करतो, असा प्रश्न आता निर्माण झालाय. तर गावातलं काम सोडून तहसीलदार यांच्या कॅबिनची रखवाली करण्यासाठी तहसीलदार धामणगाव रेल्वे यांनी आदेश जाहीर केले आहे का, असा प्रश्न जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी उपस्थित केलाय. आणि जो व्यक्ती महसूल सेवक तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांच्या कॅबिनची रखवाली करतो आणि अंजनसिंगी कार्यालयामध्ये दुसरं कोणी खाजगी व्यक्ती म्हणून महसूल सेवक म्हणून अंजनसिंगी तलाठी कार्यालयामध्ये काम करत आहे आणि हा खाजगी व्यक्ती शेतकऱ्यांपासून श्रावणबाळ योजना असेल, लाभार्थ्यांपासून 300 ते 400 रुपये घेऊन हा व्यक्ती तिथे भ्रष्टाचार करत असल्याची माहिती समोर आली आहे. आणि या खाजगी व्यक्तीला अंजनसिंगी तलाठी कार्यालयामध्ये कोणाच्या आदेशाने काम करण्याची परवानगी दिली जाते आणि तलाठी यांनी तहसीलदार यांनी दिली, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे.
गेल्या 3 वर्षापासून अंजनसिंगी गावामध्ये तलाठी अर्थात आता महाराष्ट्र सरकारने महसूल सेवक असं नाव दिलं आहे. हा महसूल सेवक अंजनसिंगी तलाठी कार्यालयामध्ये उपलब्ध नाही आहे, म्हणजे तिथं कार्यरतच नाही आहे. आणि ह्या महसूल सेवक माननीय तहसीलदार साहेब धामणगाव रेल्वे यांच्या कॅबिनची रखवाली करण्यासाठी तिथं आहे. म्हणजे आमच्या अंजनसिंगी गावामधला महसूल सेवक तहसील कार्यालयामध्ये काय करताय? तिथं त्याचं काम आहे का? त्याचं काम कोणचं आहे? गावाचं काम, ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाचा हातभार कारभार पाहणं, त्याला मदत करणं, गावामध्ये शांती व्यवस्था आहे का ते पाहणं, पोलीस पाटलांच्या कामाला मदत करणं हे काम आहे त्या महसूल सेवकांचं. ह्या भागामधून रेती आहे, मुरूम आहे, याची चोरी जात आहे, याच्याकडे लक्ष देणं हे महसूल सेवकाचं काम आहे. आणि या महसूल सेवक काय करताय? तहसीलदार साहेबांची कॅबिन राखत आहे मग आणि तो तिकडे कॅबिन राखत आहे आणि इथं एक खाजगी व्यक्ती काम करत आहे. मग ह्या खाजगी व्यक्तीला तलाठी यांनी आदेश दिला आहे का, तहसीलदार यांनी आदेश दिला आहे का, की जिल्हाधिकारी यांनी आदेश दिला आहे? हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण शेतकरी सातबाऱ्यासाठी जातो, आपल्या शेतातल्या काम घेऊन जातो तिथं आपल्या कागदपत्र घेऊन, तर त्या शेतकऱ्यांपासून 200-200, 300-300 रुपये ह्या खाजगी व्यक्ती घेतो. श्रावणबाळ योजनेचे लोक आहे यांच्यापासून पैसा घेतो. म्हणजे तलाठी आणि या खाजगी व्यक्तीचं काही यांचा काही धंदा आहे का या लोकांपासून पैसे घ्यायचा? याची चौकशी झाली पाहिजे. हा खाजगी व्यक्ती सायकलवर होता पहिले आणि आता गाडीवर आला.
ह्या अंजनसिंगी भागामधून खूप प्रमाणात रेती जात आहे, रेती चोरी जात आहे, त्यानंतर मुरुम चोरी जात आहे, म्हणजे सरकारी मालमत्ता चोरी जात आहे. याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही आहे. आणि ह्या व्यक्ती सायकलवर जाणारा एकदम गाडीवर येऊन गेला. याची तहसीलदार साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी चौकशी कडक करण्यात यावी. हे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा हा इशारा आहे तहसीलदार साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना की याची चौकशी होण्याची खूप गरज आहे. कारण ह्या खाजगी व्यक्तीला ऑर्डर कोणी दिला काम करण्याचा? तलाठीने दिला, तहसीलदार साहेबांनी दिला की जिल्हाधिकारी साहेबांनी दिला? हे क्रांतिकारी शेतकरी संघटना मंगळवारी जिल्हाधिकारी साहेबांना प्रश्न विचारणार आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तहसीलदार साहेबांना मी जाहीरपणे सांगतो की सोमवारपर्यंत हा खाजगी व्यक्ती तलाठी कार्यालय अंजनसिंग इथून हदपार झाला नाही तर मंगळवारला मी जिल्हाधिकारी साहेबांच्या कॅबिनला आंदोलन कराल हे मी ठरवलं आहे. कारण शेतकऱ्यांपासून पैसा घेतो, सामान्य जनतेपासून पैसा घेतो, रेती तस्कर असो की मुरुम तस्कर असो, ह्या इथून खूप प्रमाणात अंजनसिंगी भागामधून मुरुम चोरी जात आहे, रेती चोरी जात आहे. आणि माझा पूर्णपणे आरोप आहे याला तलाठी आणि ह्या खाजगी व्यक्ती जबाबदार आहे, यांची मिलीभगत आहे, म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. आणि सोमवारपर्यंत अंजनसिंगी तलाठी कार्यालयामधून ह्या खाजगी व्यक्ती हदपार झाला नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना जिल्हाधिकारी साहेबांच्या कॅबिनला आंदोलन करत या व्हिडिओच्या माध्यमातून मी जाहीरपणे सांगतो. जय शिवराय.
दिलाय की सोमवारपर्यंत हा खाजगी व्यक्ती अंजनसिंगी तलाठी कार्यालयामधून हातपाल झाला नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना आपल्या स्टाईलने जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे आंदोलन करणार असं सुद्धा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघाण यांनी सांगितलंय.